रायझिंग मार्केट असेल किंवा फॉलिंग मार्केट असेल, म्हणजे मार्केट वरती जात असेल किंवा मार्केट खाली जात असेल, तर अनेक जण अपॉर्च्युनिटी ग्रॅब करत असताना भीती असते त्यांच्या मनामध्ये आणि ते त्याचा संधीचा फायदा करून घेत नाहीयेत किंवा घेता येत नाहीये त्यांना. पहा मित्रांनो, ज्या वेळेस 73-74 हजारचा सेन्सेक्स होता त्यावेळेस मी अनेकांना संपर्क करून investment बद्दल अधिक माहिती दिली, अनेकांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला, अनेकांनी त्याचा अपॉर्च्युनिटी म्हणून फायदा पण घेतला आणि अनेक जण मात्र धाडस करू शकले नाहीत, का तर मार्केट डाऊन होत, त्यांच्या मनामध्ये भीती होती. आमच्या कम्युनिटीला मी गाईड करण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस हे सांगण्याचा प्रयत्न करतो की ही भीती ही दोन प्रकारची राहते, एक एक्सटर्नल फिअर आणि एक इंटरनल फिअर. एक्सटर्नल फिअर मध्ये काय येतं तर वेगवेगळ्या इकॉनॉमी असतात, प्रत्येक देशाची इकॉनॉमी असते, त्या प्रत्येक देशाची इकॉनॉमी एकमेकाला लिंक राहते, त्याचा इम्पॅक्ट आपल्या डोमेस्टिक इकॉनॉमीवरती होतो. देशांतर्गत पण काही ना काहीतरी पॉलिसीज इम्प्लिमेंट होत असतात, त्याचाही परिणाम होत असतोय. ह्या सगळ्याच्या फॅक्ट्स कन्सिडर करून आपल्याला काय निर्णय घ्यायचा त्याच्या एका निष्कर्षापर्यंत पोहोचता येतं. मग तिथं ज्यावेळेस हे नॉलेज राहतं त्यावेळेस तिथली भीती ती कमी कमी होत राहते. हे झालं एक्सटर्नल भीतीच्या बाबतीत. इंटरनल जे फिअर आहे, हे इंटरनल फिअर हे खूप खतरनाक राहतंय आणि हे सगळं बिलीफ सिस्टीमशी निगडीत राहतंय आणि ह्या बिलीफ सिस्टीमशी निगडीत फिअर काढण्यासाठी आपल्याकडं इमोशनल फ्रीडम टेक्निक आहे की जे अतिशय प्रभावीपणे आपण त्याचा वापर करून त्याच्यातून आपण मार्ग काढत असतोय. सो अधिक माहितीसाठी आपल्या कम्युनिटीला जॉईन करा. या बाबतीत अतिशय डिटेलमध्ये आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असतोय. मार्केट रायझिंग असेल किंवा मार्केट फॉलिंग असेल, आपल्याला ऑपॉर्च्युनिटी ग्रॅब करता आली पाहिजे, हाच सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. सो या नंबरवरती कनेक्ट करा आणि कम्युनिटी जॉईन करा. Thank you.